तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि मी आत्ता आहे धानोरीमध्ये आणि कस्टमरला आपण बिरदवडीतून पिकअप केलं होतं आणि कस्टमरला इथं सोडले बी धानोरीमध्ये. आणि आता इथून परत लगेच पडली आहे पिंपळी गुरवची ट्रिप आणि आता आपण चाललो कस्टमरला पिकअप क करण्यासाठी. भेटूयात क आपण पिंपळे गुरवमध्ये. आणि सकाळचे म्हणण्यापेक्षा आता दुपारचे वाजलेले तर बारा. तर आपण स या आज सकाळी स साडेदहा वाजता घरून निघलो होतो. थोडासा लेट झाला यायला सकाळी. आज संडे आहे त्यामुळं म्हणलं थोडंसं लेट जाऊ आणि काम करू, त्यामुळं आता लेट आलो आहे थोडा. चला तर मग मित्रांनो, आपण कस्टमरला इथे ड्रॉप केलेला आहे आणि आपण चाललो आता दुसऱ्या कस्टमरला पिकअप करायला. इथूनच एक दीडशे एक दीड किलोमीटरहून आपल्याला ट्रिप पडलेली आहे, जे की लोहगावची. आणि त्याच्या अगोदर आपल्याला इंटरसिटी पण पडलेली होती, पण ते कस्टमरने कॅन्सल केलेली आहे. अहमदनगरची इंटरसिटी पडलेली, त्या कस्टमरला बहुतेक सेडान गाडी पाहिजे होती तेवढ्याच रेटमध्ये. असे असे लोक आहेत, म्हणजे त्यांना वाटतं गाडी मिनी आहे आणि त्यांनी बुक केली मिनीची आणि त्यांना पाहिजे सेडान गाडी. तर असे लोक आहेत, त्यामुळे ती ट्रिप कॅन्सल झाली. चला ठीक आहे, मग आपल्याला लोहगावची ट्रिप पडलेली आहे, आता आपण चाललो कस्टमरला पिकअप करण्यासाठी. भेटूयात मग आता लोहगावमध्ये. तर मित्रांनो, आपण लोहगावमध्ये पोहोचलो आहेत आणि कस्टमरला ड्रॉप केलं आहे आणि तेवढ्यात आपला सी एन जी संपला आहे आणि मी आलो आहे आता सी एन जी पंपावरती. बरेच रांग लागले आहेत, म्हणजे सात आठ आता गाड्या आहेत, सात आठपेक्षा जास्तच असतील. तर सी एन जी भरून घेऊयात आणि आज संडेचं बघूयात किती काय होतं. आणि आज लवकर थोडंसं घरीच आहे ते पाच सहा वाजेपर्यंत. आणि बघूयात सहा वाजेपर्यंत आपलं कितनी किती किती बिझनेस होतो ते. आणि भेटूयात सी एन जी भरल्यानंतर. तर दुपारचे आता बारा वाजलेले आहेत, सॉरी दुपारचे आता दोन वाजून बारा मिनटं झालेले आहेत आणि आपण सी एन जी पंपावर आहोत. चला तर सी एन जी भरून घेऊयात. आणि अशा प्रकारे आपल्या किती ट्रिप झाल्या आज. एक घरूनच पडली होती बिरदवडीतून, जे की धानोरीची, धानोरीतून पिंपळे सौदागर, पिंपळे सौदागरमधून लोहगाव. अशा प्रकारे आपल्या तीन ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. तर बघूयात सहा वाजेपर्यंत किती ट्रिप आपल्या कंप्लीट होते आज.
चला तर मित्रांनो, आता आपल्याला ट्रिप पडलेली आहे चरोलीची. इथून तीन किलोमीटर पिकअप आहे, कारण आपल्याला तिकडं आता हळूहळू तिकडच्याच एरियामध्ये जायचं, खूप लांब जायचं नाही आहे आता. त्यामुळं चरोलीची ट्रिप घेतली आहे, भले थोडीशी दूर असन. आणि दहा किलोमीटरचे दहा किलोमीटरचे दाखवलेत आपल्याला दोनशे दहा रुपये. तर ठीक आहे म्हणलं, चांगलं आहे म्हणून मी ट्रिप घेतली. आणि चरोली साईडला आहे, ते तर अतिउत्तम झालं आपलं. त्यामुळं म्हणलं हळूहळू आपल्या एरियात राहिलेलं बरं, सहा वाजेपर्यंत आपल्याला घरी जायचं आहे. चला तर मग आता आपण चाललो आहे पिकअपला, कस्टमरला सोडल्यानंतर आपण भेटू. चला तर मित्रांनो, कस्टमरला आपण चरोलीमध्ये सोडलेलं आहे आता. आणि आता चाललो दुसऱ्या कस्टमरला पिकअप करण्यासाठी. जे ट्रिप पडली आपल्याला इथूनच आहे, एक किलोमीटरच्या अंतरावरून, जे की पिंपरी कॉलनीचे दाखवते, त्याचे दाखवलेत आपल्याला एकशे नव्वद रुपये. तर काय दहा का अकरा रुपये, दहा का अकरा किलोमीटर असं त्याचं अंतर आहे. चला तर मग भेटूयात आपण पिंपरीमध्ये. चला तर मित्रांनो, आपण कस्टमरला पिंपरीमध्ये सोडलं होतं आणि लगेच तिथून ट्रिप आपल्याला पडलेली तळवडेची. तळवड्याच्या ट्रिपला जसं की सोडलं आपण, थोडासा नाश्ता केला. सकाळपासून काही नाश्ता केला नव्हता आपण, नाश्ता वगैरे केला, लगेच आपण गोटू टाकलं होतं. संध्याकाळचे साडेपाच झाले जवळपास. आणि आता गोटू टाकल्यामुळं लगेच आपल्याला ट्रिप पडली चाकण आंबेडान चौकाची. तर आता आपण चाललो आहे कस्टमरला पिकअप करण्यासाठी आणि कस्टमरशी बोलणं पण झालेलं आहे. चला तर मग कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात आपण आंबेडान चौकामध्ये, कारण आपल्याला घरी जायचं तिकडून, इथूनच जायचं होतं. ट्रिप आली, चला गोटू टाकलं होतं, चांगली गोष्ट झाली, ट्रिप आली आपल्याला ते. तर आपण निघलो आता कस्टमरला पिकअप करायला. चला तर मग भेटूत लवकरच.
गोरी गोरी तेरी कलाई का. तर मित्रांनो, अ, आता आहोत आपण चाकणमध्ये. अ, चाकणची ट्रिप पडली होती आपल्याला तलवाडीवरून. त्या कस्टमरला सोडले आताच आणि इकडं थोडंसं सी एन जी कमी झाला होता. आता चाललो आहे मी घरी. सी एन जी कमी झाला होता म्हणून दुपारी अ, जेव्हा सी एन जी भरला होता आपण, त्यावेळेस प्रेशर त्या सी एन जी पंपावर खूप कमी होतं. तिथं एक अ, चारशे रुपयाचा जवळपास सी एन जी भरला आपण तिथं आणि थोडा कमी वाटला म्हणून मी आता मी लगेच भरून घेतलो, कारण उद्या सकाळी भरायचं टेन्शन राहणार नाही. आणि निघालो आहे घराकडं. चला तर मग भेटूत. आणि विशेष म्हणजे अ, संध्याकाळचे सहा, विशेष असं काही नाही आहे. आणि अ, संध्याकाळचे आता सहा वाजून पंधरा मिनिटे झालेले आणि आपण आता निघालो घराकडं. जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं की आज सहा वाजेपर्यंत काम करणार आहे, म्हणजे आपल्या टाईमनुसार व्यवस्थित काम झालेलं आहे आणि आपण आता निघालो आहोत घराकडं. आपण पोचलो आहोत घरी आणि आत्ता सहा वाजून बेचाळीस मिनिटे झालेले आहेत संध्याकाळचे. आणि आज संडे असल्यामुळं आपण आज लवकर आलो आहोत वापस. तरी बी ठीकठाक म्हणजे बऱ्यापैकी आज बिझनेस झालेला आहे. आणि आपण संध्या सकाळी आज साडेदहाला घराच्या बाहेर पडलो होतो आणि जवळपास साडेसहाच पकडू आपण, साडेसहाला आपण घरी आलो आहे. आठ नऊ तासामध्ये बऱ्यापैकी म्हणजे जेवढा व्हायला तेवढा व्हायला पाहिजे तेवढा बिझनेस झाला आहे आपला. चला तर मग या व्लॉगला आपण इथंच थांबूयात आणि भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.